आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. हिंदी महासागरात असं काही घडतंय की यंदाच्या पावसाळ्यात ह्या गोष्टी घडू शकतात, हवामान खात्याचा मोठा अंदाज. तर मित्रांनो, जाणून घेऊयात 2025चा पावसाळा हा रडवणार की हसवणार याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. गेल्या मान्सून काळात म्हणजेच जून ते सप्टेंबर 2024 या काळात महाराष्ट्रात आणि देशात मान्सून काळात चांगला पाऊस झाला. 2023मध्ये मात्र भारताला दुष्काळाची झळ बसली होती. पण गेल्या वर्षी राज्यात चांगला पाऊस झाला आणि आगामी मान्सूनमध्ये म्हणजेच मान्सून 2025 देखील देशात चांगल्या पावसाचे संकेत देण्यात आले आहेत. भारताच्या सुदूर दक्षिणेकडील हिंद महासागराचे पृष्ठभागावरील तापमान वाढत आहे. या परिस्थितीला वैज्ञानिक भाषेत ला निना म्हणतात. या परिस्थितीमुळे आगामी पावसाळ्यात आपल्या देशात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याचे संकेत मिळत आहेत. वास्तविक हिंद महासागरातील तापमानवाढ झाल्यामुळे हवेमध्ये पाण्याच्या वाफेचे प्रमाण लक्षणीय वाढते. हीच वाफ ढगांमध्ये बदलते आणि यामुळे मान्सून काळात चांगल्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान ही प्रक्रिया मार्च, एप्रिल आणि मेपर्यंत सुरू राहील. हेच कारण आहे की मान्सून 2025 म्हणजेच जून ते सप्टेंबर या काळात चांगला पाऊस होईल असा अंदाज आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात अर्थातच मान्सूनच्या सुरुवातीला ढगांचा एक मोठा कळप मोसमी वाऱ्यांसह केरळच्या किनाऱ्यावरील किनारपट्टीवर ठोठावेल. यानंतर मान्सून देशभर सक्रिय होईल. स्कायमेट हवामानानुसार ला निनाच्या परिणामापूर्वी बिहारसह संपूर्ण देशात सामान्यापेक्षा जास्त पाऊस पडू शकतो. भारतीय हवामान विभाग देखील ला निनाच्या परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आहे. सध्या मान्सूनबाबत योग्य तो अंदाज बांधता येणे कठीण आहे, पण एप्रिलमध्ये परिस्थिती अधिक स्पष्ट होईल. हवामान खात्यातील तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार बिहार राज्यातील भागलपूर जिल्ह्यात मान्सून हंगामामध्ये अर्थात जून महिन्याच्या मध्यापासून ते ऑक्टोबर मध्यापर्यंत सरासरी 1000 मिमी पाऊस पडतो. मात्र 2024मध्ये या काळात 59% कमी पाऊस पडला होता. पण आता मागील वर्षी मान्सूनमधील कमी पावसाची भरपाई 2025मध्ये भरून निघणार असा अंदाज वर्तवला जात आहे. आगामी मान्सून काळात चांगला पाऊस होणार आणि याचा परिणाम म्हणून खरीप पिकांचे उत्पादन वाढेल, तसेच शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल अशी शक्यता आहे. दुसरीकडे मान्सून आगमनापूर्वीही देशात पाऊस होतो, ज्याला प्री मान्सून पाऊस म्हणतात. बिहार राज्यातील भागलपूरमध्ये 15 ते 20 जून दरम्यान मान्सूनचे आगमन होते. मात्र त्याआधी एप्रिल आणि मे महिन्यात प्री मान्सून पाऊस पडत असतो. दरम्यान यंदा ला निनाच्या प्रभावामुळे प्री मान्सून पिरियडमध्ये म्हणजेच पावसाळ्यापूर्वीच्या हंगामात चांगल्या पावसाचा अंदाज लावला गेला आहे. देशात 2025च्या मान्सून हंगामात पाऊस कसा पडेल याची चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे. काही जागतिक हवामान केंद्रांच्या अंदाजानुसार देशात यंदाही सरासरी पावसाचा अंदाज दिला आहे. युरोपियन हवामान अंदाज केंद्र, दक्षिण कोरियाचे अपेक हवामान केंद्र, तसेच कोलंबिया विद्यापीठाचे RRI केंद्र, जपानचा हवामान विभाग, UK हवामान विभाग संस्थांनी भारतात मान्सूनमध्ये चांगल्या पावसाचे संकेत दिले आहेत. भारतीय हवामान खात्याने एप्रिलमध्ये आपला पहिला अंदाज जारी करेल. तसेच युरोपियन हवामान अंदाज केंद्राने मे आणि जून आणि जुलै महिन्यात तामिळनाडू सोडून दक्षिण द्वीपकल्प तसेच पूर्व किनारी भागासह अरबी समुद्रात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज दिला आहे. पूर्व आणि ईशान्य भारतातही या 3 महिन्यांमध्ये चांगला पाऊस राहण्याचा अंदाज या केंद्राने दिला आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात दक्षिण केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, गुजरातचा किनारी भाग, दक्षिण द्वीपकल्पात मान्सून सक्रिय राहील. तसेच पंजाब, जम्मू आणि काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड तसेच उत्तर प्रदेशचा काही भाग, बिहार आणि पश्चिम बंगालच्या काही भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाजही युरोपियन हवामान खात्याने वर्तवला आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.